दंड ठोकून आलो तुला की टाळा करा आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे निळा मागणीचा अमोल कोल्हे सागर कोल्हे पुण्याला सराव करतो शेवगावचा हनुमाना खराब असतात गणेश भाऊ दांगट यांचा बट्टा आणि मच्छिंद्र भुई राजूरला सराव करणारा तसा तानाजी नरकेसरांचा पट्टा एक घंटा आणि काटा कुस्ती कैलासवासी सुंदर नामदेव जाधव मेजर यांच्या स्मरणार्थ राहुल सुंदर जाधव माजी संचालक पुरुषोत्तम बाजार समिती पानेर यांच्याकडून एक्कावन्न हजार रुपयांनी चांदीची गदा मनान मनगटानाने मेंदून येणारी पिढी सशक्त व्हावी सबल व्हावी निरोगी व्हावी निर्वेश व्हावी त्याच्यासाठी आज आहे पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याची जाण आणि भान असणार गाव आहे कशासाठी जगायचं हे आज ठरून घ्या

समोर खेमेची पकड धरण्याचा प्रयत्न अमोल कुल्ली वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असावं अमोल कुल्ली खांदा स्वतंत्र पट्टा विजयला पाहिलं